नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवलीचे आयुक्त श्री अभिनव गोयल यांनी गणेश भक्तांना मार्गदर्शन करत केले आवाहन. गणेश भक्तांना मार्गदर्शन करताना सांगितले की दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या जल्लोषात सर्वजण गणेशोत्सव साजरा करत असताना शासनाने दिलेल्या मार्गदर्शन सूचनेचे पालन
करून पर्यावरणाला साजेसे पर्यावरणाला कोणत्याही प्रकारे नुकसान व विद्रुपीकरण न होता प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीच्या मूर्त्या न करता शाडूच्या मातीच्या पारंपरिक पद्धतीने मूर्त्यांची स्थापना करण्यात यावी व त्या मूर्त्या विसर्जित करण्यात याव्या. गणेश मंडळांनी मोठ्या मूर्त्यांची स्थापना जरी केली असेल तरी गणेशाची विसर्जनाकरिता प्रतिकात्मक गणेश मूर्तीची स्थापना करावी. तसेच पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करत असताना डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्यांचे नियोजन करावे, जेणेकरून अबाल वृद्धांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आजकालची तरुणाई ज्याप्रमाणे भरकटत चालली आहे व वाईट चालीरीतींचा अवलंब करून स्वतःच्या आनंदाकरता दुसऱ्यांच्या आनंदात विरजण घालण्याची कृत्य करत आहेत त्याला कुठेतरी चाप बसावा व पूर्वी ज्याप्रमाणे जल्लोषात आनंदात सर्व सण साजरे व्हायचे त्याचप्रमाणे यापुढेही असे सण साजरे व्हावे व लोकांना आणि पर्यावरणाला त्याचा फटका बसू नये व त्याचा आनंद सर्वांना घेता यावा, अशा प्रकारे आयुक्तांनी सर्व गणेशप्रेमींना मार्गदर्शन करून आवाहन केले आहे.
सर्वांना नमस्कार. मी अभिनव गोयल, आयुक्त, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या राज्यात आणि शहरात मोठ्या प्रमाणे जल्लोषाने गणेशोत्सव साजरा करणार आहोत. हे साजरा करत असताना आपल्याला शासनाची मार्गदर्शक सूचनाप्रमाणे पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करायचे. त्याकरिता घरगुती स्तरावर सर्व नागरिकांनी शाडूची मातीचे इको फ्रेंडली गणपती मूर्तीचे विसर्जन करावा. सार्वजनिक मंडळांनी मोठी मूर्ती जरी स्थापन केली असेल तर विसर्जनाकरिता लहान मूर्तीचा वापर प्रतिकात्मक दृष्टीने करावा. पर्यावरणपूरक साजरा करत असताना आपण डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करावा आणि पारंपरिक वाद्यांच्या मिरवणुकीमध्ये आपण वापर करावा. गणपती बाप्पा मोरया.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.